नमस्कार मित्रांनो, तर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तर मित्रांनो आज चालले कॉलेज. आता बघू शकता ना, आत्ता आज आभाळ आहे, ढगाळ वातावरण झालं, आभाळ आलेलं आहे. पावसाचा अंदाज सांगितला एक तारखेला, एक एप्रिलच्या आसपास. तर असं मित्रांनो त्याचं काय आपल्याला देणे नाही. तर तुम्हाला एक सांगायचं होतं की आत्ता जो गुढीपाडवा येतो आहे, एक तीस तारखेला गुढीपाडवा आहे मित्रांनो, तीस मार्चला, त्याचा आपल्याकडं बॅनर अवेलेबल आहे. जर कोणाला पाहिजे असतील तर त्यांनी मला क कमेंट करा किंवा मी खाली नंबर देतो, मला कॉल करू शकता. तिथे आपलं पाडव्याचं जी डिझाईन आहे ते आपल्याकडे अवेलेबल झालेले आहे, मी तुम्हाला मी प्रोव्हाइड करेल. काय अडचण नाही, कोणाला असेल तर त्यांनी मला मेसेज करू शकता. तुम्हाला मी डेमोही स्क्रीनवर दावेल. आणि जर कोण आपलं सबस्क्रायबर असेल तर त्यांना आपण अगदी मोफत देणार आहोत. आणि त्याचबरोबर हा जो व्हिडिओ बघतोय त्यांना आपण सूट देणार आहोत आहोत त्यामुळे नक्कीच कोणाला हवे असेल तर त्यांनी मला मेसेज करू शकता. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत राहता आपलं ब्लॉग चॅनल.